नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्हाला सर्वांना माहीत आहेच की भरलेली वांगी करण्यासाठी व शिजण्यासाठी बराचसा वेळ लागतो, परंतु या व्हिडिओमध्ये आपण अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये शिजणारी तसेच कोणत्याही प्रकारचं वाटण न करता तयार होणारी चमचमीत अशी भरली वांगी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भरलेली वांगी करण्यासाठी इथे मी जवळपास मध्यम आकाराची अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. या सर्व वांग्याचे काटे व देठाकडचा छोटासा भाग कट करून घेतलेला आहे व वांगी मध्यभागी कट करून काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहेत. वांग्यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी खरपूस भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. चवीपुरतं मीठ, 1.5 चमचा कांदा लसूण चटणी. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये कांदा लसूण चटणी वापरू शकता. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर. हे मसाले चांगले मिक्स करून घेण्यासाठी यामध्ये एक छोटा चमचा भरून तेल घालून घेऊया. इथे तुम्ही तेलाऐवजी थोडंसं पाणी वापरलं तरीही चालू शकेल. एक एक वांगं घेऊन या वांग्यामध्ये एकदम दाबून दाबून असा हा मसाला भरून घेऊया. ही वाफेवरची वांगी करण्यासाठी व शिजण्यासाठी जसा कमी वेळ लागतो तसेच ही वांगी कमीत कमी तेलामध्ये अगदी चमचमीत तयार होतात. तर अशा प्रकारे इथे सर्व वांगी भरून झालेली आहेत व वांगी भरल्यानंतर थोडासा मसालाही राहिलेला आहे. हा मसाला आपण नंतर वांगी परतण्यासाठी वापरणार आहोत. ही वांगी आपण इडली पात्रामध्ये वाफवणार आहोत. त्यासाठी इथे होल असलेली ही प्लेट घेतलेली आहे. याला थोडंसं तेल लावून घेऊया व ही सर्व वांगी यावरती ठेवून देऊया. इथे तुम्ही इडली पात्राऐवजी एखाद्या पातेल्यामध्ये पाणी ओतून त्यावरती एखादी वडी उकडायची चाळण ठेवून त्यावरतीही तुम्ही वांगी उकडू शकता. या इडली पात्रामध्ये 1 ते 1.5 ग्लास भरून पाणी घालून घेऊया. त्यावरती ही प्लेट ठेवून देऊया. आता यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 5 ते 7 मिनिटांसाठी वांगी शिजू देऊयात. जवळपास 7 मिनिटांनंतर वांगी कशी शिजली आहे ते चेक करूयात. तर इथे सुरी घातल्यानंतर इथे देठाच्याच बाजूला मी सुरी घालून घेतलेली आहे, तर वांगं पूर्णपणे शिजलेलं आहे. लगेचच याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी इथे एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे व मगाशी जे वाटण राहिलं होतं म्हणजे थोडासा मसाला उरला होता तो घालून घेऊया.
मसालाही एखाद मिनिट परतल्यानंतर यामध्ये सर्व वांगी घालून घेऊया. पारंपरिक पद्धतीमध्ये ही वांगी पेंडणावरती शिजवली जातात, म्हणूनच त्याला पेंडणावरची वांगी असेही म्हणतात. परंतु आधुनिक पद्धतीमध्ये ही अशीच वाफेवरची वांगी तयार केली जातात. ही वांगीही खायला खूप छान लागतात. वांगी चांगली शिजलेली असल्यामुळे त्याचे तुकडे पडू शकतात, म्हणून एकदम हलक्या हाताने वांगी हलवून घ्यायची आहेत. परत एकदा यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. वांगी एकदम खमंग लागण्यासाठी एकदम मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून वांगी मसाल्यामध्ये चांगली परतून घेऊया. तर अशा प्रकारे कमीत कमी वेळामध्ये व साहित्यामध्ये इथे वाफेवरची वांगी तयार झालेली आहेत. थोडीशी ग्रेव्ही टाईप तुम्हाला जरी वांगी हवी असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूनही तुम्ही ग्रेव्ही तयार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.